नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
वडी रामसगाव पंचायत समिती गणातून अच्युत गोरे यांना उमेदवारी देण्याची मागणी. घनसावंगी तालुक्यातील वडी रामसगाव गणातून अच्युत गोरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी द्यावी अशी जोरदार मागणी स्थानिक पातळीवरून होत आहे. अच्युत गोरे हे माजी मंत्री राजेश भैया टोपे यांचे कट्टर समर्थक असून गेल्या 25 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रियपणे कार्यरत आहेत. ग्रामपंचायत, सोसायटी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाचे वर्चस्व टिकवून ठेवण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. गोरे यांनी समाजातील सर्व घटकांना सोबत घेत गोरगरिबांच्या प्रश्नासाठी सातत्याने लढा दिलाय. त्यांच्या सामाजिक कार्यामुळे आणि लोकांशी असलेल्या जवळीकीमुळे अनेक नागरिकांमध्ये भावना व्यक्त होत आहे की अच्युत गोरे हे गोरगरिबांचे खरे सेवक आहेत. त्यामुळे यावेळी पंचायत समिती निवडणुकीत अशा प्रामाणिक, जनसामान्यांशी नाळ जुळवणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी देऊन अच्युत गोरे यांना उमेदवारी द्यावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.